राष्ट्रीय महामार्ग भूसंपादनावर तळोदा शेतकऱ्यांची तीव्र हरकत, बाजारभावाच्या 12 पटीने मोबदला हवा अशी मागणी. तळोदा शिवारातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 753 बी कबीर उद्यान ते जुना अक्कलकुवा रोड या प्रस्तावित रस्त्यासाठी सुरू असलेल्या भूसंपादन प्रक्रियेविरोधात शेतकऱ्यांनी तीव्र हरकत नोंदवली आहे. या संदर्भात शेतकऱ्यांनी भूसंपादन अधिकारी तसेच राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे निवेदन सादर करून मोजणीतील अनियमिततेविषयी प्रश्न उपस्थित केले आहेत. या संदर्भात प्रांत अधिकारी यांना निवेदन देऊन सदरची मागणी केली आहे.
त्यावेळेस करत असताना कमीत कमी शेतकऱ्याला माहित तर पाहिजे, माझी शेत जमीन आहे आणि माझ्या शेत जमिनीमधनं रस्ता जात असताना मोजणी करणारे अधिकारी परस्पर नाशिकहून येतात आणि परस्पर मोजणी करून चालले जातात. ती गोष्ट साहेब ही अयोग्य आहे साहेब.
शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की भूसंपादनाची नोटीस त्यांना विश्वासात न घेता बजावण्यात आली असून अनेक शेतकऱ्यांना प्रत्यक्ष माहिती न देता त्यांच्या शेताची मोजणी करण्यात आली. आम्हाला आधी 38 मीटर रुंदीचा महामार्ग सांगण्यात आला, परंतु नंतर ती 45 मीटर करण्यात आली. या बदलामुळे आम्ही भूमिहीन होणार आहोत, असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. शेतकऱ्यांनी स्पष्टपणे मागणी केली आहे की शासनाने बाजारभावाच्या 12 पटीने अधिक मोबदला द्यावा. तसेच जर या जमिनीवर पुढे प्लॉटिंग झाले तर त्याचे मूल्य 100 पटीने वाढणार असल्याने शेतकऱ्यांनी त्यानुसार न्याय भरपाई मिळावी अशी त्यांची मागणी आहे. भूमिहीन होणाऱ्यांसाठी शासनाने पर्यायी व्यवस्था करावी असे शेतकऱ्यांनी म्हणणे आहे. दरम्यान या संदर्भात शिवसेना तालुका प्रमुख अनुप उदासी, माजी नगरसेवक हितेंद्र क्षत्रिय, भाजपाचे जितेंद्र सूर्यवंशी तसेच जगदीश परदेशी हे प्रांत कार्यालयात उपस्थित राहून शेतकऱ्यांच्या समस्या मांडल्या. यावेळी जितेंद्र सूर्यवंशी यांनी आमदार राजेश पाडवी यांच्याशी संपर्क साधून शेतकऱ्यांच्या अडचणीबाबत चर्चा केली. आमदार राजेश पाडवी यांनी शेतकऱ्यांची समस्या गांभीर्याने ऐकून घेतली व शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू, मुंबईहून परतताच बैठकीदरम्यान समस्या सोडवू असे आश्वासन दिले. तर अनुप उदासी यांनी प्रश्न मांडले. तळोदा परिसरात शेतकऱ्यांच्या या आंदोलनाची दखल घेणे आवश्यक असून शासनाने पारदर्शकता राखत न्याय तोडगा काढावा अशी सर्वसामान्यांची मागणी होत आहे.
विहीर, बोरवेल, तुमचा गोठा, तुमचे जे पण तिथे तुमचे हे असेल, मालमत्ता असेल त्या जमिनीवर लागून, त्याची आपण वेगळा कॉम्पोनंट त्याच्यामध्ये ऍड करत असतो जेव्हा आपण मोबदला डिसाईड करतो. आणि तुम्ही जे सांगत आहे ना 12 पट वगैरे, हे असं नाही. जे कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे जेवढं होणार तेवढं एकदम व्यवस्थित तुमचं कॅल्क्युलेशन त्याच्यामध्ये होणार आणि जेवढे कॉम्पोनंट त्याच्यामध्ये आहेत, जे सगळे आपल्याला गृहीत पकडायचे, सगळे करून आपण.
खूप कमी जर मोबदला मिळाला तर जमीन जाऊन देणार ना सर, शेतकरी रस्त्यावर उतरतील.
नाही, हे बघा, आता याच्यात दोन गोष्टी आहेत. एक, मी तर तुम्हाला सांगतो आहे की तुमचा जो मोबदला द्यायचा आहे तो आपण जे खरेदी विक्रीचे प्रकरण झाले आहे त्याचं पण, त्याच्यापैकी पण जे जास्तीचे आहेत, जे कमीचे असतात ते आपण सोडून देतो डायरेक्ट. जे 50% खालचे आहेत ते सोडून देतो, जे जास्त 50% जे सगळ्यात जास्तीचे आहेत ते पकडून आपण कॅल्क्युलेशन करत असतो. आणि त्याचे मग फॅक्टर्स आहेत, तुमची जमीन बागायत आहे, जिरायत आहे, NAची आहे, NA मध्ये पण कमर्शियल, इंडस्ट्रीयल, तुमचं रेसिडेन्शियल जे पण आहे त्याप्रमाणे त्याचा आपण मूल्यांकन करत असतो. पण दुसरी गोष्ट अशी पण आहे की हे नॅशनल हायवेचा प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये नॅशनल हायवेच्या प्रोजेक्टमध्ये विरोधचा प्रश्न येत नाही सहसा, कारण कॉम्पेन्सेशन आपण पूर्णपणे कायद्याच्या म्हणजे चौकटीमध्ये राहूनच.
सर्व शेतकरी बंधू प्रांत ऑफिस इथं जमा झालो व प्रांत साहेबांना भेट दिली. या संदर्भात शेवाळी नेत्र या रस्ता अधिग्रहण केलेला आहे व 8-10 दिवसापूर्वी यांनी पेपरात ॲड दिली होती, पण कोणत्याही शेतकऱ्यांना आजपर्यंत त्यांनी विश्वासात न घेता व नोटीस न देता मनमानी कारभार करून शेतात खुणा गाडून 38 मीटरच्या 45 मीटर परस्पर करून सर्व शेतकरी लोकांची आजपर्यंत जी दिशाभूल करत आहे ती होऊ नये व आम्हाला योग्य मोबदला मिळावा. शेतकऱ्यांना जर आजपर्यंत 12 पट मोबदला नाही मिळाला तर शेतकरी बांधव हे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. संदर्भात जस्ट आता आमदार साहेबांशी बोलणं झालेलं आहे. आमदार साहेबही चर्चा करणार आहेत आमच्या सोबत व प्रांत साहेब.